नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. अटल कॅन्टीन अंतर्गत 5 रुपयांमध्ये दिल्लीतील भरपेट थाळी गल्लीत कधी? अटल बिहारी वाजपेयी यांच्या जयंतीच्या निमित्तानं 25 डिसेंबर रोजी दिल्लीत कॅन्टीनचं उद्घाटन करण्यात आले. यातून हजारो दररोज लोकांना फायदा होणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. अटल कॅन्टीन अंतर्गत फक्त 5 रुपयांमध्ये एक भरपेट थाळी मिळते. या 2 चपात्या, मिक्स भाजी, डाळ, भात आणि लोणचे यांचा समावेश आहे. जेवण साधे पण पौष्टिक असते, जे मजुरांना आणि गरिबांना ऊर्जा देणारी ठरणार असल्याचं सांगण्यात आलंय. सरकारकडून अनुदान दिलं जात असल्यानं 5 रुपये ही किंमत ठेवणं शक्य झालंय. दिल्लीच्या निवडणूक जाहीरनाम्यासंदर्भात आश्वासन देण्यात आले होते. अटल कॅन्टीनमुळे गरिबांना सन्मानानं जेवण मिळेल आणि उपासमारी कमी होईल. हे कॅन्टीन दिल्लीचा आत्मा बनेल असं मुख्यमंत्री रेखा गुप्ता यांनी सांगितलंय. लोकांच्या प्रतिक्रियेनुसार आणखी कॅन्टीन वाढवल्या जातील. अटलजींच्या नावानं ही योजना त्यांच्या सुशासन आणि गरीब कल्याणाच्या वारशाला साजेशी असल्याचं सरकारकडून सांगण्यात आलेलं आहे. गल्लीतल्या सामान्य नागरिकांनी ही योजना गल्लीत कधी असा प्रश्न केला आहे.